खाल्लंय?
सांग तिला आईस्क्रीम खाऊ.
सर्दी होईल ना तुला,
आईस्क्रीम खाल्लं ना तू?
सर्दी होईल ना. हा, तुझं नाव काय?
नाव सांग तिला, नाव सांग ना तिला. अरे ती येडी म्हणतील तुला. नाव सांग, नाव सांग तुझं नाव.
नाव काय? ही पोरगी येडी ना, ही येडी का हुशार आहे? तुला त्रास देते ना? हा देते नाही त्रास. तिला हाणायचं का आपण?
मला मारायचं का?
हाणायचं? चल तिला हाणू आपण. हा, तिला मारू,
म्हणजे आज तुला मारायचं का?
तिला मारू हा आपण.
अ शेंगदाणे.
हा हाण, तुला देते शेंगान. हा आण,
गरम बी किती होऊ राहिला.
हम्म वारं बाहेर छान वारं आहे, पण मध्ये गरम होतं बरं का.
हाण.
आम्ही बाहेरच होतो आता.
पाऊस यायला बसला.
हा येईलच.
दे मी फोडून देते. आण
आज काल संध्याकाळी कसा आला होता डेंजर.
दे.
आणि इकडं ते माती लागल.
नाही सापडत का ग तिला?
हा
सापडत नाही शेंगा.
बस बस.
आण ना. हा बस,
तिला दे, तिला त्या आत्याकडे.
दे मी तुला फोडून देते. धर, घे काढ शेंगदाणा खा.
ए काय हे, काय हे?
थांब, असा हात कर. इकडे ना माझं वॅक्स चालू आहे. मला वॅक्स करायचं होतं, त्याच्यामुळे माझ्या स्टुडंटला बोलवलं होतं मी, वैष्णवीला. तर तिने माझं वॅक्स करून दिलं. आम्हाला आहे ना लग्नाला जायचं होतं आणि मी मम्मीचं वॅक्स करून देणार होते दुपारी. तर आधी माझं करून घेतलं वॅक्स आणि कस्टमर पण चालू होते मध्ये. मम्मी कस्टमर करत होती आणि मी खूप दिवसांचं वॅक्स नव्हतं केलं, तर आहे ना मी शूटच्या वेळेस केलं होतं माझ्या बड्डेच्या. तर नंतर माझं वॅक्स झालं आणि इकडं मम्मीचे चालू कस्टमर, वॅक्सचेच कस्टमर होते, तर मम्मीने कस्टमर केले. का बरं तू त्याचं नाव घेते बरं?
आमच्या ते तिथं झोप होतं, कोणती झोप नाही येत त्याला गिरायक.
तुला वॅक्स करायचं होतं ना?
हा थांब ना, मामा आला ओलं पाडून घेऊ.
हो, बोर्ड घे मग लाईटचं.
अशी बिस्किटा देते झोप झोप.
उद्या आम्हाला जायचं आहे लग्नाला संगमनेरला, त्याच्यामुळे मी माझं वॅक्स केलं आहे, मम्मीचं करायचं आहे. तर मावशीच्या मुलाचं लग्न आहे, त्याच्यामुळं जावंच लागणार आहे आम्हाला लग्नाला. मामा, मी, मम्मी जाणार आहे. आणि मामा आलेला आहे वरती, काहीतरी काम करायचं आहे. वरतून टिपक पाणी येत आहे ना खाली, म्हणजे असं टिपकतोय, कारण त्याला वरती ना गोटही नाही केलेले आम्ही, त्याच्यामुळे.
काय म्हणते त्याला पडलं काढायचं ठेवून मलाच माहिती नाही. पोरगा दीदी पाहिजे, पोरगा घेऊन आले धर दीदी, जरी पिनकोड.
काय काय हा दे. पूर्ण असं भिंतीमधून आहे ना पाणी असं आलेलं आहे बाहेर. आहे इथं पण, इथं वरती पार्लरमध्ये पण पाणी गळतंय मध्ये मध्ये.
हा तिथंच ठेवणार आहे. टाळू चाल.
थांब, खोचू का? का ग आई मम्मी, खोचू का?
काही नाही पडणार नाही. हा खोच. काय चाल.
मी एकदा चप्पल घालते आणि मग वरती जाते, का वरती लय पाणी साचलंय आणि ना सगळे वाळून ते पडलेलं आहे. दरवाजा लावून येऊ का?
आमच्या काळूच उत्तर देतो इकडं. तर आम्हाला आता करायचं आहे वरती काम. मामा आणि मम्मी गेले वरती, आता मी चालले. दादू नाही, दादू ना तिकडे गेले क्लासला पाचवणी सरांकडं. ऊन पडलंय लय.
पायपाचे तुकडे होते ना, बीट एवढं घेते ते बीट घेते याच्यामध्ये.
बीट कोणता आहे मोठा का?
रिसिवर चांगलं होतं बाई, पावसात भिजून गेलं.
नाही, आता चांगलं पाणी.
रिसिवर पाहिजे.
याच्यामध्ये सगळं पाणी ना,
व्हिडिओ कोणचं रिसिवर होतं पाहिजे.
याच्यामध्ये सगळं पाणी असं साचत आणि हेच पाणी खाली येतंय.
चाल वरे. हा, याच्यामुळे काय स्लॅब बाजूला राहिला माहिती का?
खरंच याच्यात याच्यातून पाणी जाईन का आता?
मग भीती पाय कसं झालं बाहेर.
मम्मी या
प्लास्टर लय भारी होईन आहे ना भाऊ या दिवसात.
मम्मी हे पाणी साचून नाही का जे याच्यात ते ग गजन ते टाकेल राहते ना, ते सगळे घाण जाते बर का.
हं.
हा का?
हा.
मग हे कोणाला सांगू राहिली मला?
मम्मीला तुला सांगून काय उपयोग आहे? पावसाळा गेला ना, हा काम करायला आला.
पावसाळा सुरू नाही झाला अजून, होऊन
मे मध्ये आला ना पावसाळा पण. काळ्या आला होता गागत गागत.
वर आलता ना कागद.
आमच्या एवढं वरती भंगार पडलेलं आहे.
काय माहिती, सासतच असेल ना.
याच्यातच पाणी साचत खरं म्हणजे. ए पाल पाल पाल,
खत देऊन टाकायचं, काहीच नाही केलं इकडे भाऊ. आणि इकडे वडलं
तिथं सगळा लिंबाचा पाला साचलाय.
हा ना.
पाय मम्मीची ताकद, पाय मामा मामा.
आंबोळी ना नाही ना, तोंडात बोलत मग. हे काय का असं?
ती वल्ली बांधायची राहून गेली ना इकडं लिंबाला.
हा ना.
थांब, ते इकडं आहे. खडीवर टाक वर, खडीवर टाक, खडीवर.
मम मम्मी आपण आहे ना गोटाईच करून घेऊ बाई.
गोठायची करायचीच आहे.
हा ना. मेन म्हणजे एवढं आमचं प्लंबिंगचं सामान पडलेलं आहे. मामा आपल्याला काय रे आणायला जायचंय.
दम काढ ना, थांब, काम तर बरोबर.
हा मग पाऊस यायच्या आधी.
नाही म्हणे लय नुकसान झालं म्हणे, वार वावदान कडले घेऊन जा म्हणे.
फुकट आहे का?
<laughs> फुकाट आहे ना. पाय मामा कसं विचार. आमचे सगळे साफसफाई चालू आहे वर.
सांगायचं ना आम्हाला, सवड नाही राहत.
सवड खरंच नाही मग सवड पाहते आमचं
लोकांना सांगितलं आम्ही ठेवलं.
आहे तेव्हा आम्ही सगळं हे आवरून ठेवलं होतं.
ते पाहते आम्हाला.
मम्मी, आपण सगळं आवरून ठेवलं, ते वाऱ्याने पडलं.
वाऱ्याने पडलं हे सगळं माहिती का?
वाऱ्याने त्याला वाटलं आपण एवढं असं विस्कटून टाकलं.
हा आपण नाही ते कॅरेट भरून ठेवलं ते भंगार. भंगारवाला आला का देऊन टाकू.
काळ्या आवरू लागतो काम, नुसतं हिंडू नको.
भंगारवाला आला का देऊन टाकू सगळं.
ट्विट कर.
वाऱ्याने सगळं पडून गेलं.
तो कागद आहे ना याच्यावर टाकेल होता, टाकेन व तो बी उडून गेलेला आहे.
हे अँगल सुद्धा देऊन टाकू आपण, काही नाही ठेवायचं. पावडं घेऊन त्याच्यात त्यांनी पावडं घेऊन
काय ग? हा हा.
पावड्यानेच भरावं लागन ते. मामा आहे ना, मामा साफसफाई करून दे.
काय असं नको, एका जागी टाक सगळं वडायला. एका जागी टाक वडायला न्यायला मला.
काय ग बाई, मला ना आता हेअर वॉश करायचे, तर मी पहिले हेअर वॉश करते आणि त्याच्यानंतर आहे ना मास्क लावणार मी हेअरला, म्हणजे थोडीशी आहे ना स्मूथ होतील. उद्या लग्नाला जायचं आहे आम्हाला आणि मला सकाळी हेअर वॉश करायचं लक्षातच नाही आणि उद्या सकाळी लवकर जायचं जायचं आहे, त्याच्यामुळे उद्या करता पण नाही येणार हेअर वॉश. त्याच्यामुळे मी आता हेअर वॉश करणार आहे मस्त आणि हेअर मास्क पण लावणार आहे, म्हणजे त्यांनी ना एकदम मस्त स्मूथ केस होऊन जातील माझे.
पण युट्यूब केली
मामाने पावडे आणले, मम्मीला लागलं लय डेंजर म्हणून आणले का तू?
हो. लई लागलं. अँगल वाकला.
किती डेंजर कोपऱ्याला हात करताय मग खाली करताय माहिती का?
अँगल डायरेक्ट वाकून गेला.
असं असं इथं कोपऱ्यावर लागेल पाहिजे इथं इथं काहीतरी असं मला नाही दिसत तिकडून, पण मग असंच लागेल.
डायरेक्ट असा हात मा केला खपक्यान. हा आहे का इथं? तुला नाही आणलं का रे?
नाही हो, मी जेवण केलं.
मग
मी जेवण केलं.
का बरं तुला नाही आणलं?
मी जेवण करून आलतो. जेवण केलं.
मग तुला नाही खायचं?
नाही हो.
मग आमच्या दोघींनाच आणलं.
मग काय आणायचं ना रे तुला भाऊ?
नाही हो, मला नाही आवडत.
हे गरम नाही आहे का?
गरम आहे.
उठ ना.
काय खायचं भाऊ तुला?
मला नाही खायचं.
आत्याने एवढे पावडे
पेपर तळू तुला?
नाही, नाही.
पेपर्स तळू का?
आहे? आत्ता कसं काय मेहरबानी एवढी?
तो दोन बोके पाडून दिला.
मम्मी म्हणली म्हणून.
मग दाद्याला बोला ना, मग दाद्या आला तर मग बरं वाटेल.
नको त्यांना,
मग बरं वाटेल मला खायला जोडीची.
नको त्या, नको नको. तुला खायला का बोलायला जोडी आहे?
माझ्या
नको बोलू त्याला बरं का भाऊ तू.
Then मी आता चहा ठेवलाय.
ते पण सांगावं लागेल ना.
मामाला चहा प्यायचा होता. आमच्या इथं आल्यावर त्याला जेवायला लागतं, खायला लागतं, प्यायला लागतं.
चहा नव्हता प्यायचा मला. दालचिनी हो.
अरे भाऊ
आम्हाला लोणचं करायचंय.
इकडे ते माझ्या कुलूप सोडून ठेवलं.
हेच नाही भेटलं त्यानं.
हाय मामा, एवढ्या कैऱ्यांचं.
अगं ते दुकानदाराने हेच नाही दिलं.
अरे हे लय लोणचं होईल तुम्हाला, मला वाटतं दोन वर्ष जाईल एवढं.
फ्रीज मध्ये पाय किती लोणचं आहे, पोरं खाते नाही.
मम्मी, त्या काळीची प्लेट चालली पिढ्या खाली.
अरे हे मेथीच राहिली घ्यायची, बरं जाऊ दे.
आणि तुला दालचिनी खायची का?
ते जास्त काय रे आणला मग त्याला मेथी टाकू आपण.
ही दालचिनीच होती.
नाकाला लावली पाय म्हणते ना.
मी चहा टाक ना.
हा काही बी.
एकूण लोणच्याचा मसालाच नाही आणला ना.
लोणचं काय करायचं?
बरी गंमत झाली का आता?
आमचे हे काळे आणि ढवळे दिवसभर गावात फिरत्या, खायला येत्या.
न करून खायला घरी येते.
नाही नाही, हे काळाले गोड दिवसभर झोपेल राहत.
दे हाणून मम्मी, मांजर दे हाणून.
ए चिंगे पळ ग.
मम्मीला आहे ना आता तिचा ब्लाऊज शिवायचा आहे साडीवरचा. उद्या ही साडी घालायची आहे मम्मीला. सिम्पल. एवढं लांब जायचं आहे संगमनेरला. सिम्पलच साड्या भारी दिसत्या, पण ते लय पैठण्या बिठाण्या चांगलंच नाही दिसते. मम्मीला अजून वॅक्स करायचं आहे.
दीदी मला बांगड्या नाही अगं चांगल्या. त्या पूजा वहिनीच्या दुकानात आहे का चांगल्या बांगड्या?
मग त्या मापाच्या नाहीच आहे.
नाही विचार ना त्यांना फोन.
मी विचारलं होतं त्या दिवशीच गेले होते.
मग
तुझ्या मापाच्या नाहीच आहे बांगड्या.
आपण त्या स्क्रूच्या बोलावणार होतो, त्या बी राहिल्या.
माझ्या असतील ना ते माय बरोबर येतील तुला. पॅटर्न होतं का तुझं? हे लय मोठं दिसतंय ते पॅटर्न मला.
छोटे
जुगाड चालू आहे आमचा. ब्लाऊज पीसला ब्लाऊज पीस लावायचा आहे.
खडू.
त्या तिकडे टेप आणि ते पडलेलं आहे पाय. मम्मी त्या काटांचीच बाई शिव बर का. त्याला काट आहे ना तशी. अशी लेस पण आहे मस्त चॉकलेटी, पण कॉम्बिनेशन भारी दिलंय ना त्यांनी ग्रेला.
हम्म. तिथं घडी टाकली होती, मला लय आवडली. मामाने गेली ती
हम्म.
भाऊबीजेची दिवाळीची ती तशीच अजून काही भाऊबीजेची साडी दिवाळीची. आता
अशी एक ग्रे कलरची काकीनी घेल,
तिला मुहूर्त लागला आज.
काकीनी घेल असाच कलर आहे ग्रे कलर.
हम्म, काकांनी गेले तिला मागाची,
हम्म.
त्याच्यापेक्षा महागाची आणली होती काकांनी सतराशे रुपयाची ती. मग एवढी महागाची.
काढून घेते का लेस?
हम्म. काढावंच लागेल, किती किंमत एवढी एवढीची. आता माझं दंड एक छोटा आहे, माझ्याला बसून जाईल, मोठ्याला नसतं बसते ती.
बरोबर बसून जाईल.
दोन्ही पुन्हा सेमच आहे त्याला.
जेवढी लेस आहे तेवढीच बाई शिव. मस्त मोठी ती, चारची असन हाय ना?
हम्म. काय
चारची असणार आहे ती लेस.
कुठे म्हणले तू खडून टेप?
ते बघतो तिथं.
टेपच आहे तिथं खडू
मी ना आता मम्मीचं वॅक्स पण करून दिलंय आणि मामा पण येतोय आता. आम्हाला जायचंय कैऱ्या आणायला लोणच्यासाठी. तर मम्मीची मैत्रीण आहे इथं जवळ बघ, तिथून आहे ना आम्हाला कैऱ्या घेऊन यायच्या लोणच्यासाठी. मामाला पण पाहिजे आणि आम्हाला पण. तर मी ना आता माझं आवरते, ड्रेस चेंज करते, डोकं विचारते, थोडंसं आवरते, मग जातो आम्ही. भांडा भांडा दोघं जण
हा, मी तुला म्हणलं त्यांच्यात गेला असं.
भांडा भांडा दोघं जण भांडा.
चल निघा.
गोणी घेतली का?
तोंडात पाय नाही धुवायचे का?
पिशवी द्या ना.
गोणी घेतली गोणी.
ते देतील ना, ते नाही देणार का?
मोठी तयारी द्या म्हणे.
पायऱ्या घेऊन आलोय मामन मी.
म्हणजे काहीच व्हिडिओ नाही घेतला तिथं मग पाडत.
अगं त्यांनी पाडून सगळं हे करून ठेवलं होतं. मग गेलो, चहा घेतला आणि लगेच आलो.
अरे देवा,
त्या मला म्हणे थांब बरंच करू असं म्हणलं नका. आता आहे ना मामा आणि मी चालले मंजूरला आडकित्ता आणायचं आहे. आम्ही आडकित्ता घेऊन येतो.
तिथं व्हिडिओ नाही घेतला का मग?
येतो मंजूरला. आंबा आणले, आंबा आंबा आणले.
हो काय बाय.
ती गेली आंबा धुवायला.
हा दादा जरा
बरं वाटत का अक्का तुला?
वाटतो बाई.
काय स्वयंपाक करणार आहे ग?
मग बाप पोळ्या तसेच पडेल आता.
भाजी
भाजी पाहिना.
देऊ का करून मी?
काय कर
काय करायची मी तेच विचारते.
भाजी बटाटी पडेल अजून.
अक्का आपला आडकी तर कुठे काय फोडायचं?
तो काय तरी मागं पडेल कॅरेट मध्ये बस.
गोळ्या घेतल्या का नाही अजून?
गोळ्या झाल्या
इकडे बाहेर फरक देतो, पिळून देतो व्यवस्थित. चाल इकडे.
किती गोळ्या दिल्या का अक्काला? गोळ्या द्यायले ना.
घेतल्या राहिलं थोडं, पण जेवण नाही करा वाटत असं.
काहीतरी करून खायचं ग, फक्त काय भाजी पोळी नाही खायची, ते खाऊशीच नाही वाटत.
आज एवढा भात खाल्ला सकाळी, दुपारी एवढा खाल्ला, त्याच्या अजून काहीच नाही खाल्लं.
त्या औषधाने नाही फरक पडला
घेते ते औषध घेते.
का? सलाईन घ्यायचं, सलाईन इतक्या तुला तर तरी
मग पाहिना लावून दिले. आंबा चांगला होता पाहिजे.
खाऊन पाय भारी ते आंबट बी वाटतं काही.
खाली
कशाचे स्टिकर आहे ग?
कॅरी बॅग आणली.
कशाचे स्टिकर? काय याच्यावर?
वाट येतो वाट.
आणि त्याच्यावर काय आहे?
हे बाय, ते कोकरे काउंटर
दुसऱ्या
वाट येतो त्याच्यात वाट आहे.
जाऊन त्याच्यात बरं का. तीनशे रुपयाचं सामान झालं, अडीचशे रुपयाचं पेट्रोल टाकून गाडी
याच्यावर शर्ट आहे.
खर्च सांगू राहील.
लग्नाला बस लागणार काही
कढीपत्ता कश मामाने चिवडा आणला. मामाने लय भारी
ठेवा तर मला पैसे लागले हो.
काय करायचं?
परत म्हणणार का आता?
चव लय भारी. दे मी प्लेटीत घेतले, दे इकडे.
मग ए बाळा,
मामाने चिवडा आणला होता, आता मी ना चिवडा खाते मस्त मस्त गोड चिवडा आहे, अक्कासाठी आणला होता, आता मी खाते. आम्ही ना आता चाललोय घरी, अंधार पडलाय, सात वाजून गे सात वाजत आले म्हणजे. आडकित्ता घेतला, सामान घेतलं, डबे ते होती तर ते घेतले. आता चाललोय घरी जाऊन आम्हाला कैऱ्या फोडायच्या. आला
अरे पोरी
नाही म्हणती का?
अगं चाल ना, चाल, चपला घेऊन जातो मी तुझ्या मग नाही तर.
तू म्हण ना मामा.
मग तू मी घेऊन जातो ना.
दहा मिनिटच म्हणलं होतं ना आपण.
तू का राहशील का रात्री?
तिच्या पप्पाला फोन लाव.
हा म्हणते बाई त्या.
ए चाल बाई,
का काय रे पुढे येणार आहे काका घरी परत?
चल या दीदी सोडून येऊ आपण.
काय रे फोडले का लगेच यायचं चालतो मी तर स्वयंपाक करून ठेवतो.
चल. हम्म. चल चल ना मग पटकन,
भैया
मंदूरला.
चल ना मग. मग गेल्याशिवाय कस काय आपण? चल पटकन चल.
लवकर ये.
चांगलं आहे भाऊ.
डायरेक्ट पेट्रोल टाकून आणायचं आपल्याला,
काय रे लवकर, काय रे लवकर फोड ग, लवकर फोड.
लोणचं करायचं आपल्याला. हा लगेच यायचं फोडून.
काय रे बायचा तमाशा गे,
हा मागून. ओके ओके.
सोने,
तिला जावं नाही वाटत रे.
अरे सोने लय भारी दिसत आहे ढवळ ढवळ.
भाऊ तू असला का तिला एक दिवस राहू दे खरंच.
राहणार की आम्ही येणार ना परत लगेच.
हा तिला हे बाय, ये बाय, चिवलं चिवलं पाच सहा दिवस झाले राहिली, तू एक दिवस राह. हा
काहीतरी करा अक्का तुला खायला आता.
हा
ए जर का आके आके हात जर
हा अक्का काहीतरी करा तुला खायला.
हा करते बाई.
बाय पक्की बस ग.
तो वाडकी तर दोघांच्या मध्ये धरावं लागन.
काम कमी उद्योगाचे असतात. हा
अक्कल
कधी तू चालली बी
पक्की जर पक्की गाडी.
अक्कल चहा करून दे.
काय?
मम्मी आणि मामा आता बसले कैऱ्या फोडायला. भाऊ बहीण भांडणं ना करू बरं का, नाही तर दादा मी असतं मॅच.
हाच भांडतो अजून नुसता डोकं लावतो.
हो
तिकडे नाही डोकं लावतो, तिथं डोकं लावतो आम्हाला येऊन.
मी आता आमच्या पुतणी संग इथं खेळत होतो ते.
मी आता स्वयंपाक बनवते.
छोलेचा मसाला नाही का
हा
दादू?
दादे होईल लोणच्याचा मसाला.
बरं आवरा लवकर, मला जेवण करून जायचं पावसाच्या.
व हा स्वयंपाक झालेला आहे, फक्त भाजी करणार आहे.
हे जाऊ नको ना मामा, परत जाऊ नको.
मग जेवण करून मी जाऊन येऊ घरी.
ए दादू ओय.
ए अक्का आजारी, दादा घरी एकटेच आहे.
हा
वैन लोणच्याचा मसाला घेऊन ये. मी ना आता स्वयंपाक बनवणार आहे. मम्मीने ना ते छोले राहते बारीक बारीक ते ते ना शिजून ठेवले इकडं कुकरमध्ये. आता मी त्याला फोडणी देते आणि मस्त आहे ना भात पण टाकणार आहे थोडासा त्याच्यासोबत. मम्मीने तर लोणच्याचा मसाला करते.
बनवते.
मिक्सरमध्ये दळायचं ना मम्मी, लय तिखट आहे.
हा मिक्सर मध्ये दळलं कसं आहे भाऊ ते?
मामीने केलता ना एक वर्षी.
मस्त छान वाटत
झालं मग
ते. माझं दळलं एक साथ
एक वर्ष दळलं होतं आणि फेकून दिलं रे मामाने
हा ते लोणचं खाल्लंच नाही.
अख्खं लोणचं तिखट झालं.
लोणचं, आणि फेकून दिलं वाटतं संतूने अख्खं लोणचं. त्याला दळून नाही चाललं का रे भाऊ?
एवढ्या कैऱ्या राहिल्या तर फोडायच्या.
मिरे तिखट राहते. असं त्याला थोडस आहे ना अं, हे करा.
हा मसाला ही सगळी पुडी टाकायची का मम्मी? थोडासा गूळ टाकून पाय, गूळ.
अय नाही ग बाई, नाश नाही का मला गुळ नाही
अजिबात गुळ नको सांगू.
अरे कोण आणलं हे?
ए गोळ नाही टाकते कधी कोणाचं नका ऐकू.
हा काही बी अरे नाही करते गुळाचं बरं का, पण ते गुळाचं नाही आवडत मला.
ती लाल मिरची पण टाक.
थोडं करू, हा थोडं करू आपण,
मला नाही आवडत, मला पण नाही आवडत गुळाचं.
हे कोण आणलं?
बरणीत करू आपण.
दुकान सागऱ्या
नको, मला पण नाही आवडत, मी असेच म्हणले.
हा? आलं संपलं.
आता हे सगळं तेलामध्ये तळून घ्यायचं ना आधी.
अक्काला आणलं होतं रे.
मम्मी लसूण सोलला का ग?
हम्म, लसूण आणि इकडं.
दादाला सांग.
दादू ती लसणाची पिशवी आण रे भाऊ.
कोणती?
बडीशोप
लसणाची पिशवी बाई.
मम्मी गेला सांडून
याला
आज त्याच्यामुळे त्याला काही सांगूच नाही वाटत. काही सांगितलं ना
बेलाला घे.
पिशी अशी होती, हे अशी होती त्याच्यात
कधीच चांगलं नाही राहत, कधीच चांगलं नाही. आणि वाढवाच काहीतरी.
किती लागेल ग?
एक जुडी कुठे आहे तिथंच पडली ना,
सगळं उभं.
घाण झाली असं खाली ना.
भरायला लावते ना. जेवण करायला बसलोय मस्त.
त्याच्यात मी बोललो ते आला असेल, रेकॉर्ड झाला असेल तर.
चण्याची भाजी, चणे
पाहिजे मला.
चिवडा लय छान आहे बरं का तो.
पाहिजे.
लोणचं काय घ्यायचं ते त्याच्यात.
मामाला काय घ्यायचं.
मी काय मामाला ताट दिलं वाढून. मामा तुला ती कैरी घ्यायची का?
अगं ते पिकेला म्हणून साईडला काढले नाही मामा काही घ्यायचे का बरं.
तुला कोणत्या कप्प्यात देऊ?
दे कोणत्या बी मोठ्या दे. मोकळ्या टाकलं. रसा दे, रसा दे. नको टाकू लय.
काढून घेऊ का हे?
हम्म. बस तेवढं रसा टाक.
आम्हाला ना आत्ता लोणचं करायचं आहे. मम्मी हे मसाले तळून घेते, कारण उद्या वेळच नाही आम्हाला लोणचं करायला. आमचं जेवण पण झालं आहे आत्ताच आणि मामा पण गेलाय मंजूरला. आता आम्ही मम्मी मी मस्त लोणचं बनवणार, कारण आम्हाला सकाळी उद्या लवकर जायचं आहे. इथून आठ साडेआठला निघायचं आहे. संगमनेरला जायला तरी दोन तास लागतील मामा म्हणे, त्याच्यामुळे आम्हाला लवकरच निघायचं आहे. आता मस्त आम्ही लोणचं बनवून घेतो.
चांगला माहीतच नाही.
डायरेक्ट आता हेच तेल त्याच्यात टाकावं लागेल हॅन मम्मी लोणच्यात.
हम्म. हे मसाला, हाच मसाला मेन आहे.
हम्म. हे पण मेन आहे त्याला.
तिखट करायचं, फिकं करायचं.
थोडंसं तिखटच राहू दे, लय फिक्कं पण नको.
खूप छान होतं बरं का सगळं, काहीच खराब नव्हतं, सगळं निसलं ना, काहीच घाण नाही निघाल त्याच्यात.
हम्म. ही पण टाकली डायरेक्ट तळायला मिरची. तिखट आहे का गं?
नाही एवढी नाही.
पण मग ते टाकून नाही तसं ते बरोबर मापात देते अगं, कारण आपलं पण आहे मामाचं पण लोणचं आहे ना त्याच्यात.
हम्म.
अजून भांडे घासायचे आपल्याला.
घसून ठेवले, धुवायचे म्हणले तेल परत गार पडून जाईल.
हा का? दुधाक लक्ष दे बरं का, नाही तर.
नाही लक्ष दुधात.
लोणच्याचाच मसाला आहे हा अंबारी. कोणता आहे का मम्मी? रामबंधू आहे का?
रामबंधू, रामबंधूचा भारी राहतो.
ये तो सेमच होतं वाटतं मिरचीचा बुकटी.
नाही
आता त्याला कलर आला.
हम्म.
याचा वासच लय छान येतो लोणच्यात टाकलं.
लोणच्याचा मसालाच खूप छान.
मीठ मीठ नंतर टाकायचं ना.
मीठ नंतर त्याला हे करू आपण मिठाने.
ते काय रे ना त्याच्यामधला एक कोळी काढायची आहे का?
हम्म. कोळी काढायचे अजून. मसाला गार होईल तोपर्यंत आपण कोळी काढू.
हा. ए ती मोरी मम्मी, ती मोरी इथं आहे.
हे लसणाचं. हा, मोहरी टाकायची एकदम. ए दीदी, ती ना जळण तेव्हाच नाजूक राहते ना ती.
हम्म.
ए दीदी, अं, ती तिथं टप आहे त्याच्यात ते घाण भरू आपण बरं का सगळे.
नंतर आधी हे करू ना, आधी हे करून घे तू ते दूध पाय आता.
मोहरी नाजूक राहते ना.
प्रत्येकाची लोणचे करायची पद्धत वेगवेगळी राहते.
हा, पण आपण असंच करतो, टिकतं आपलं लोणचं दोन दोन वर्ष टिकत, दोन दोन तीन तीन, अजून तीन वर्षाचं लोणचं आहे आपल्याकडं.
हम्म.
किती छान आहे अजून.
आम्हाला करायचंच नव्हतं म्हणजे मेन म्हणजे.
अचानक झालं सगळं. त्या म्हणे आहे म्हणे कैऱ्या, असं सहज विचारलं.
फायनली मसाला टाकलाय आता लोणच्यामध्ये. मम्मी कमी नाही होणार ना ग तेल?
तेल गेलं ना खाली, मग ओतलं ना आता तू.
हम्म. इकडं पाहतोय तोंडाला काय लागलेलं आहे? नाही म्हटलं, मला तसं वाटलं. पुरण का ग पण तेवढं तेल, मी ते म्हणते.
हम्म, परत सकाळी गरम करून टाकू.
मम्मी दहा वाजून गेले माहिती का?
साडे दहा झालते मग शिकच. मग शिकच साडे दहा झालते. मग आता हे लोणचं असं तसंच राहिलो खराब होऊन जाईल ना ग. आता एक एक दिवस जातो आपला दिवसभर. आता उद्या नसतं जायचं, उद्या केलं असतं.
लय भारी वास येतोय ग.
आला ना वास. हम्म. उद्या परत त्याच्यात थोडं तेल टाकू गरम करू थोडं, म्हणजे एवढी कढईभर त्याच्यात बसणार नाही ना एवढं.
हम्म. भारी झालं आता, निम्म मामाला द्यायचं, निम्म आम्हाला ठेवायचं. तर आता आहे ना आमचं लोणचं पण झालेलं आहे तयार. आता लय झोप येते, आता झोपायचं आहे, अकरा वाजत आले. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्रामला पण फॉलो करा नक्की. तिथे पण तीस हजार फॉलोअर्स कंप्लीट होणार आहे आपले. तर तिथं पण मिनी ब्लॉग बघा, सपोर्ट करा आपल्या I Dila, share करा व्हिडिओ.